इंडियन मेडिकल असोसिएशन डोंबिवलीतर्फे pre hospital trauma life support प्रशिक्षण शिबिर संपन्न. डोंबिवली येथे इंडियन मेडिकल असोसिएशन I M A डोंबिवलीच्या life सेवर्स कमिटीने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वै कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वैद्यकीय आणि पॅरामेडिकल कर्मचाऱ्यांसाठी pre hospital trauma life support या विशेष प्रशिक्षण सत्राचं आयोजन केलं होतं. आज रोजी डोंबिवली जिमखाना येथे हे महत्त्वाचे शिबिर पार पडले. या प्रशिक्षण कार्यशाळेत डॉक्टर चंद्रशेखर साठे यांनी अपघातग्रस्त किंवा जखमी रुग्णांना वैद्यकीय तज्ज्ञांची मदत मिळेपर्यंत तात्पुरती मदत कशी करावी, या प्रशिक्षण कार्यशाळेत डॉक्टर चंद्रशेखर साठे यांनी अपघातग्रस्त किंवा जखमी रुग्णांना वैद्यकीय तज्ज्ञांची मदत मिळेपर्यंत तात्पुरती मदत कशी करावी याबाबत मार्गदर्शन केले. यामध्ये जखमेचे मूल्यमापन, रुग्णांचे वर्गीकरण, प्राथमिक उपचार आणि सुरक्षित रुग्ण स्थलांतरण यावर भर देण्यात आला. रस्ते अपघात, इमारत कोसळणे, भाजणे, रासायनिक किंवा किरणोत्सर्गी पदार्थांचा संपर्क, स्फोटजन्य दुखापती तसेच सर्पदंश आणि कीटकदंश यांसारख्या विविध आपत्कालीन परिस्थितीमध्ये योग्य प्रतिसाद कसा द्यावा याचे प्रात्यक्षिक धडे यावेळी देण्यात आले.
नमस्कार. अ, इथे उपस्थित अ, सर्व doctors, specially I M A Dombivli team आणि आपले सर्व शासकीय अ, जे युनिट्स आहेत त्याच्यातले सर्व डॉक्टर्स, इतर स्टाफ, काही ambulance doctors, I would first of all like to thank I M A Dombivli की त्यांनी हे डिझास्टरवरच्या एक अ, एक मॉड्यूल आणि how to response how to respond in a disaster असा एक कार्यशाळा आपल्या लोकांसाठी इथे घेतलेली आहे. अ, मी तर असं म्हणणार की याच्यापेक्षा अ, दुसराही चांगली वर्कशॉप काही होऊ शकत नाही, considering the times that we are in. You आपल्या सर्वांना माहीत आहे की अ, मागच्या एक दीड महिन्यापासून अ, सातत्याने देशात विविध प्रकारचे डिझास्टर्स आपल्याला पाहायला भेटत आहेत. स्टार्टिंग फ्रॉम ते आपला ऑपरेशन सिंदूर झाला होता, त्यावेळीही you know disaster like situation निर्माण झाली होती. मग त्या डिझास्टर सिच्युएशनमध्ये कसे आपल्याला रिस्पॉन्ड करायचे, जर ब्लॅकआउट झाला तर काय करायचे, इमिजिएट काही स्ट्राईक झाली तर काय करायचे, सिरियस इंजरीज झाली तर काय करायचे, या प्रकारची गोष्टी सहजासहजी आपल्याला युजली येत नाही. आणि working in the disaster sector मला थोडा अनुभव असा आहे की किती जरी आपल्याला माहीत असला तरी during disaster we become numb, है ना? समोर हे सगळं पाहिल्यानंतर आपल्याला काहीच लक्षातच येत नाही की करायचं काय, what to do, how to respond. Therefore परत परत ट्रेनिंग करून इंटरनलाइज करणे सगळी गोष्टी फार महत्वाची असतात, तरच आपण त्या डिझास्टरमध्ये रिस्पॉन्स व्यवस्थित करू शकतो.
ऑपरेशन सिंदूरच्या कालावधीमध्येही शासनाकडून भरपूर सूचना होते की आपल्याला तयारीत राहायचे, हे करायचे, ते करायचे. त्यानंतर आपल्या शहरातही विविध प्रकारचे डिझास्टर्स घडत राहते. उदाहरण स्वरूपात मागे एक आपली दुर्दैवाने बिल्डिंग पडली, तर इन सच केसेस आपल्याला कसा रिस्पॉन्स करायचे. मुख्य मुद्दा मॅडम आणि डॉक्टर विजय आपला हेच होता की what we found की जेव्हा एखादा असा बिल्डिंग डिझास्टर होत असते तर सम पीपल आर अलाइव्ह, मग त्यांना त्याच ठिकाणी इमिजिएटली बघून सिरियसनेस ऑफ इंजरी काय आहे आणि कुठल्या प्रकारची इंजरी आहे ते ऑन the spot बघून आपल्याला जर रेफर करता आला प्रॉपरली तर आपण प्रॉब्ली लाईफ सेव्ह वेळेवर करू शकतो. पण कधी कधी आपल्या लोकांनाही किंवा डॉक्टर्स ऑन the job त्यांना तो त्यावेळी समजत नाही की त्याला हेड इंजरी आहे म्हणून त्याला या हॉस्पिटलला पाठवायचे का, याला स्पायनल इंजरी आहे तर याला पाठवायचे का, this patient looks very serious or this patient is normal, जास्त काही इंजरी नाही आहे, प्रॉब्ली इंटरनल इंजरीज होऊ शकतात, but something of that sort, so that एक इनिशियल अनालिसिस आणि proper referral from the spot of.